नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. आज आमच्यासाठी हा दिवस खास आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मनोली ते आळंदी श्री ज्ञानेश्वर माऊलींची दिंडी आपल्या आळेफाट्यात Manish Bag House या ठिकाणी आगमन झालं आहे. पण यंदाची दिंडी आमच्यासाठी थोडी वेगळी, थोडी खास आहे, कारण आमच्या दुकानाचं रिनोव्हेशन झाल्यानंतरची ही पहिलीच दिंडी आहे. आम्ही Manish Bag House आणि साहिल एंटरप्राइज आळेफाटा माऊलींच्या कृपेने या नव्या रूपात, नव्या जोमात सुरुवात केली आहे. तर माऊलींच्या या कृपा आशीर्वादाची परतफेड तर आम्ही करू शकत नाही, तरी पण एक फूल ना फुलाची पाकळी म्हणून माऊली रूप या सर्व वारकऱ्यांसाठी एक छोटीशी भेटवस्तू म्हणून बॅग वाटप करत आहोत. ही बॅग काही फक्त वस्तू नाही, ती आमचं प्रेम, आमचा सन्मान आणि आमचा सेवाभाव आहे. ही छोटीशी भेटवस्तू आनंदाने स्वीकारावी हीच आमची इच्छा. या नव्या सुरुवातीच्या निमित्ताने आम्ही एक गोष्ट ठरवली की व्यवसायासोबत संत सेवा तसेच समाजसेवा हा आमचा मार्ग राहील. माऊलींच्या कृपेने आम्ही नव्यानं उभं राहिलो आणि पुढेही त्यांच्या आशीर्वादानं अधिक चांगलं काम करू ही आमची श्रद्धा आहे. आपल्या सगळ्यांचं प्रेम, साथ आणि आशीर्वादानं Manish Bag House आणि साहिल एंटरप्राइजेस नेहमीच प्रगतीच्या, भक्तीच्या आणि सेवाभावाच्या मार्गावर राहतील. धन्यवाद. रामकृष्ण हरी.